रायगडच्या पेन दुरसेत बाळगंगा नदीलगत एका बंद सुटकेसमध्ये महिलेचा मृतदेह सापडल्याने एकच खळबाळ पेन परिसरात अशा प्रकारच्या घटना वारंवार होत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण शीना बोरा हत्या पनवेलच्या बिल्डरची हत्या आणि आज पुन्हा दुर्सेत येथे महिलेची बॉडी सापडल्याने पेनमध्ये एकच खळबळ दुरसेत बालगंगा परिसरात दोन ते तीन दिवसांपासून परिसरात कुजलेला वास येत असल्याची माहिती सरपंच दशरथ गावण ग्रामस्थांनी व पोलीस पाटील या सर्वांनी घटनेची माहिती घेत पाहणी केली असता सदरच्या सुटकेसची चैन थोडी उघडी असल्याने त्यामधून केस व केसांची क्लिप दिसत असल्याने सदर घटनेची माहिती ग्रामस्थांनी पेन पोलीस स्टेशनला दिले घटनेची माहिती मिळताच स्पेन पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन घटनेचा पंचनामा करून सदर बॅग व बॅग मध्ये असलेला मृतदेह उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आला असून अधिक तपास स्पेन पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली एपीआय निलेश राजपूत एपीआय समद बेग हे करत आहेत माझे नाव दशरथ रामदास गावण राहणार सरपंच आ, मी आ, सदर दुर्शेत ते राष्ट्रीय महामार्ग चुनावट्टी इथे सलग दोन तीन दिवस मुलीला सिकिटी येथे कॉलेजला जात असल्यामुळे तिला सोडण्यासाठी मी दुर्शेत फाटा येते सलग तीन चार दिवस घेऊन जात होतो परंतु तिथं थोडा सौम्यवास येत होता रस्त्यावरून जाताना चुनापट्टीच्या शंभर मीटर अंतरावर नंतर चौथ्या पाचव्या दिवशी तिथं उग्रवास थोडा वाढल्यामुळं मी सदर जागेची पाहणी करण्याकरता आम्ही रात्री साडेदहाच्या सुमारास मी सरपंच दशरथ गावण आणि माझी उपसरपंच शरद गावण या त्या जागेवरती गेलो आणि सदर जागेवरती गेल्यानंतर दुर्शेत रस्त्याच्या साईटपट्टीच्या बालगंगा नदीच्या बाजूला तिथे एक बॅक नजरेत आली त्या बॅग नजरेत आल्यानंतर आम्ही सदर ते जवळ गेल्यानंतर थोडासा वास त्या बॅगेतून येत असल्याचे आम्हाला दिसून आले नंतर मग आम्ही रात्रीची वेळ असल्यामुळं साडेतःचा टायमिंग ता असल्यामुळं आम्ही सदर जास्त पाहणी करता आली नाही म्हणून आम्ही सकाळी पुन्हा त्या जागेवरती दहा वाजता पोहोचलो सोबत खरुशीगावच्या पोलीस पाटील करुणाताई सोबत होत्या त्यानंतर तिथे पाहणी केल्यानंतर आम्ही टेमकर साहेबांना सुद्धा फोन केला टेमकर साहेब सुद्धा तिथे आल्यानंतर तिथे पाणी केल्यानंतर थोडीशी उघडी होती असल्यामुळे तिथे निदर्शन आलं की त्या बॅगेमध्ये केसांचा गठ्ठा दिसत होता त्याच्या नंतर मग असे त्या, त्या केसांवरती एक साप लावलेला सुद्धा दिसत होता त्याच्यानंतर हे लक्षात आलं की ते मृतप्रेत हे महिलेचं असल्याचं आढळून आले नमस्कार मी प्या राजपूत निरेश आज दुरशेत गावातील सरपंच दशरथ गावण्यानी सकाळी दहा हजाराच्या सुमारास आम्हाला माहिती दिली की दुरशत फाटा येथे नदी किनारे बाळगंगा नदी किनारी एका सुटकेसमधून दुर्गंधीचा वास येतोय तर त्याबाबत खात्री करण्यासाठी त्यांनी आम्हाला माहिती मिळाली होती आम्ही तात्काळ स्टाफ घटनास्थळी गेलो होतो त्यानंतर आम्ही ती बॅग पडताळणी केली बॅगेची चेन वगैरे ओपन केली तर त्यात आम्हाला एक अंदाजे तीस ते चाळीस वयोगटातील महिला जातीचा एक प्रेत मिळून आले ते कुजलेला अवस्थेत होते जो फक्त चार ते पाच दिवस झाले असतील म्हणून घटना सगळे फॉरेन्सिक टीम वगैरे सगळं प्राचरण करण्यात आले त्याबाबत वरिष्ठांना माहिती देण्यात आलेली आहे तपास हे पथक वरिष्ठांच्या आदेशाने तयार करण्यात आलेले आहे आणि गुन्हा दाखल करून पुढील तपास करीत आहोत तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी